नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणार सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट खास करून सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची जी सर्वात महत्त्वाची अपडेट आहे याच्यानुसार 15 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आता प्रचंड घटणार आहे सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटणार आहे सोयाबीनची विक्री. पण इथं प्रश्न उद्भवलाय की 15 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही का घटणार आणि 15 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही किती प्रमाणात घटणार आणि घटणाऱ्या सोयाबीन विक्रीचा परिणाम हा 15 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आता कशा पद्धतीनं होणार. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात आता अचूक उत्तरे. या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा. आणि आत्तापर्यंत चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता 15 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटणार आहे या ठिकाणी सोयाबीनची विक्री. पण सामान्य जो सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की 15 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही का व किती प्रमाणात घटणार आणि या सर्वांचा 15 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कसा होणार परिणाम. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून अचूक उत्तर.
तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी जर बघितलं तर देशामध्ये सर्वात जास्त सोयाबीन उत्पादन करणारी मुख्य राज्य कोणती आहेत? तर देशामध्ये सर्वाधिक सोयाबीन उत्पादन करणारे राज्य क्रमांक 1 मध्य प्रदेश, क्रमांक 2 महाराष्ट्र व क्रमांक 3 राजस्थान. यापैकी आपण जर बघितलं तर मध्य प्रदेश हा सर्वात महत्त्वाचा फॅक्टर मानला जातो, जिथं एकूण उत्पादनाच्या 45% सोयाबीनचं उत्पादन हे होत असते. जर यंदाच्या वर्षीचा ट्रेंड बघितला तर यंदाच्या वर्षी देशात सोयाबीनचं उत्पादन हे 20 ते 25% घटले. यंदाच्या वर्षी देशामध्ये सोयाबीनचं उत्पादन हे 90 ते 95 लाख टनांच्या आसपास स्थिरावण्याची शक्यता आहे. त्यापैकी 45% वाटा जो मध्य प्रदेशचा आहे, याचा अर्थ मध्य प्रदेशमध्ये एकूण जे सोयाबीन उत्पादन आहे ते यंदाच्या वर्षी 40 ते 42 लाख टनांच्या आसपास होण्याची शक्यता आहे. आपण जर बघितलं तर मध्य प्रदेशमध्ये सध्याच्या कंडिशनला भावांतर योजना लागू आहे. प्रथम आपल्याला सांगतो की भावांतर योजना काय आहे व याचा परिणाम सोयाबीनच्या असणाऱ्या आवकेवरती कसा होत आहे. लक्षात घ्या मित्रांनो, भावांतर योजना त्या योजनेला म्हणतात की ज्याच्यामध्ये सरकारने ठरवून दिलेला हमी भाव, जो की सोयाबीन बाबतीत आहे 5328 रुपये. जर समजा सामान्य शेतकरी मित्र की ज्याने सोयाबीन 4328 रुपये प्रति क्विंटलला विकलं आणि जर त्या राज्यामध्ये भावांतर योजना लागू असेल तर त्या कास्तकार बांधवाला 5328 वजावट 4328 बरोबर 1000 रुपये, म्हणजे हा जो भावातील फरक आहे, भावातील अंतर आहे, ते 1000 रुपयाचं अंतर सरकारतर्फे दिलं जातं. या योजनेला भावांतर योजना असं म्हणतात. आणि ही भावांतर योजना जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्या मध्य प्रदेशमध्ये लागू आहे. मग याच्यामुळं काय झालंय की जो असणारा भाव आहे तो हमी भावापेक्षा सध्याच्या कंडिशनला जवळपास 1000 ते 1100 रुपयानं कमी आहे आणि म्हणून तिथला जो कास्तकार बांधव आहे तो या ठिकाणी सोयाबीन खुल्या बाजारात तर विकतोय, पण सरळ सरळ सरकार त्याला त्याचा फरक देत आहे. म्हणून आपण जर बघितलं तर सध्या मध्य प्रदेशमध्ये सोयाबीनची विक्री ही जोरदार सुरू आहे. असं मानल्या जात आहे की या विक्रीचा परिणाम असा होईल की 15 जानेवारीपर्यंत एकूण असणारं जे काही मध्य प्रदेशमधील उत्पादन आहे त्यापैकी 80 ते 85% सोयाबीन बाजारात येऊन जाईल. म्हणजे फक्त 10 ते 15% शिल्लक राहणार आहे आणि 10 ते 15 किंवा जास्तीत 20% शिल्लक राहिलं तर ते फार कमी असणार आहे. शिवाय आपण जर बघितलं तर महाराष्ट्र, राजस्थान व इतर राज्यांमध्ये MSP म्हणजे हमीभाव योजना लागू आहे, तर यामुळे इथं सुद्धा बऱ्यापैकी खरेदी होणार आहे. जर ओव्हरऑल सिच्युएशन बघितली तर 90 ते 95 लाख टन सोयाबीन आहे.
याच्यापैकी 10 लाख टन सोयाबीन तर बियाणांसाठी खरेदी होणार आहे. उरलं 85 लाख टन सोयाबीन, तर यापैकी जवळपास आपण जर बघितलं तर 55 ते 60 लाख टन सोयाबीन हे आपल्याला 15 जानेवारीपर्यंत मार्केटमध्ये येताना दिसणार आहे. आणि असं घडलं याचा अर्थ लक्षात घ्या की 15 जानेवारी नंतर फक्त आपल्याला 25 लाख टन सोयाबीन शिल्लक दिसणार आहे आणि 25 लाख टन सोयाबीन म्हणजे ते फार कमी आहे. यामुळं 15 जानेवारी नंतर जी सोयाबीनची विक्री घटणार आहे याच्यामुळं सोयाबीनची मागणी आणि कुठेतरी सोयाबीनचा पुरवठा याच्यामध्ये प्रचंड गॅप निर्माण होताना दिसणार आहे. आणि हा जो गॅप असणार आहे हा गॅप सोयाबीनच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे. आणि या तेजीमध्ये जर 15 जानेवारी नंतर सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला 5000 पार जाताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको. मग इथं विक्रीचा प्रश्न निर्माण होतो. जर खुल्या बाजारात आपल्याला सोयाबीन विकायचा असेल तर आपण सध्या सोयाबीनची विक्री न करता जर 15 जानेवारी नंतर केली तर आपल्या सर्वांना 400 ते 500 रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी फायदा होऊ शकतो. आणि ज्यांना 6000च्या दराची अपेक्षा आहे त्यांनी मे जूनपर्यंत थांबावं, तुम्हाला हाही दर यंदा मिळून जाऊ शकतो. बाकी मग ज्यांना रिस्क घ्यायची नाही, जोखीम नाही घ्यायचं, त्यांनी हमी भावावरती 5328 रुपये प्रति क्विंटलला विक्री करावी. तर सध्याची लेटेस्ट अपडेट, महत्त्वाची अपडेट की 15 जानेवारी नंतर देशात प्रचंड घटणार आहे सोयाबीनची विक्री. तुमचं सोयाबीन तुम्ही विकलंय का, का या ठिकाणी हमी भावावर विकणार आहेत? प्लीज कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.